नमस्कार माझ्या भावांनो, गुड मॉर्निंग भावांनो बहिणींनो. तर आज आपल्याला सकाळ सकाळी ड्युटी आहे बघा मस्तपैकी. आता ही विहीर पाडल्यापासून बघा ही माती जी होती सपावरची, गुडे कॉक बंद करते, सपावरची जी माती होती, हा तुझ्याकडे वर वर हा बस, सपावरची जी माती होती ती तशीच राहिली होती बघा, वडलीच नाही. म्हणून आज म्हणलं ही पूर्ण आता दोन तीन दिवस का लागणार, कारण ही एकट्याला शक्य नाही. सकाळ सकाळचे सगळीच कामं करावं लागते ती, तास दोन तास तास दोन तास थोडं थोडं आपलं करायचं. ते पूर्ण वाढावं लागते बघा मागं असं पुसलंच नव्हतं कटरा. हे मुरमाड जे आहे ते आपलं मागं वळून घे थोडं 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 बघा. विहिरीत पडतंय हो. मागं वडून घेऊन आपलं पुन्हा भरून टाकायचं बाहेर. आधी सुरुवातीला मागं वडून घेतो हे सगळं. लय माती राहिली या. एखादं काम रेंगाळलं का रेंगाळतेच बघा, रेंगाळलं का रेंगाळतेच. ही माती थोडी आहे का बघा. आता काय पाऊस येत नाही, आठ रोज का लागणार आपल्याला काढायला, पण ह्याला स्वच्छताच करायची एकदम. आता आता आपल्या विहिरीच्या सवासणी पिन लवकर घालायच्या त्या, या दोन चार दिवसात घालावं म्हणतोय. विहिरी या सवासणी घातल्या का आपलं पवाय मोकळं झालं विहिरीत आपलं. अजून कोण कोण ह्याला पेला हे वापरत नाही की पाणी ह्याचं, फक्त शेतीसाठीच वापरलं या. एवढं झालं का पुन्हा पवायला मोकळं झालं सरळ आपलं, बरोबर आहे ना.
सकाळ सकाळच्या वातावरणात व्यायाम करून पावलेला चांगला असतो.
नाही नाही, तीन ते त्रास
ढेग लागलाय नुसता ढेग कडणी मातीचा, गच्च भरलंय सगळं. डोळ्यात रिंग मारायची अजून विहिरीला बघा लय काम राहिलं या. काय बोलले का म्हणते ग? रिंग मारायची अजून बरंच काम राहिलंय. खडपडात वडत बी नाही बा, खडा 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 करतोय. विहिरीचं काम झालं, सगळ्यात मोठं काम झालं बघा आपलं, कारण शेतीला विहिरीशिवाय पर्याय नाही. बोरचं पाणी हे साठवायला ही विहिरीची लय गरज आहे हो. याआधी पाठीमाग घ्यायचं सगळं आणि पुन्हा बाहेर उचलून टाकायचं. एक दोन महिन्यात जरा दोन रुपये आलं मका बिका जरा झाली रेटून जरा रेट वाढलं का मग टाकायची पण चार रुपये करून रिंग मारून टाकायची बघा.
तुमचं काय चाललंय दोस्तानो, बरं आहे का? हे असं गोळा थापाला केलं तर पुन्हा पाठीनं बाहेर टाकायचं. कच्चं रान हितवर आहे बाबा, ते केलं हितवर कच्चं रान आहे, त्यातनं पुन्हा खाली पाषाणच आहे. काकणीत फिरवलं नाही का बाहेर?
फिरवलं.
पलीकडे फिरवायचं, तिकडं पीटीकडं पीटीकडं राब सरळ असं कर. हा आत्ता झालं बघ, आत्ता आमची अक्का शिकली कॉक फिरवायला बंद केलं अक्कानं. हे आता पाठीनं लेफ्ट करून टाकायचं.